जय हिंद मित्रांनो, मी विकी गायकवाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या न्यू भारती यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी अजून एक अपडेट घेऊन आलो आहे की MSRTC भरती. तर MSRTC भरती म्हणजे ST Mahamandal भरती याची एक नवीन अपडेट आली मित्रांनो. आता ही अपडेट गुगलवर आली. आता गुगल तुम्हाला माहिती, गुगल कधी खोटं बोलत नाही. तर गुगलवर मी जाऊन सर्च केलं की एक मोठी अपडेट आली आहे की MSRTC भरती म्हणजे ST महामंडळमध्ये जवळजवळ 8022 पदे भरायची आहे मित्रांनो. आता ही 8022 पदे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणकोणत्या ठिकाणी भरायचे आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे. आणि म्हणून व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओमध्ये मिस करू नका. मिस केलं तुम्हाला काही कळणार नाही मित्रांनो. पण ते अगोदर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा मित्रांनो. आता MSRTC भरती यामध्ये तुम्हाला शिक्षण किती लागणार आहे, म्हणजे क्वालिफिकेशन किती लागणार तुम्हाला या भरतीसाठी, कोणकोणत्या जागा भरायच्या आहे, तुम्हाला या भरतीसाठी वयमर्यादा किती लागणार आहे, SCसाठी किती लागणार आहे, OBCसाठी किती लागणार आहे, संपूर्ण डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा, तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने भरायचा आहे किंवा ऑफलाईन पद्धतीने भरायचा आहे, ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे, स्क्रीन शेअर करून सांगणार आहे मित्रांनो. तर व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केलं तुम्हाला काय कळणार नाही मित्रांनो. तर जाऊया आपल्या मोबाईल स्क्रीनवर. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, आपली स्क्रीन रेकॉर्डिंग ऑन केली आहे. तर या ठिकाणी पहा, एक नवीन अपडेट आली आहे, MSRTC recruitment 2025, apply for driver आणि कंडक्टर. तर ड्रायव्हर आणि कंडक्टरची भरती निघणार आहे मित्रांनो. आता भरती कधी निघणार आहे, कोणत्या जिल्ह्यात निघणार आहे, किती जागा आहे, तर टोटल माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे मित्रांनो. व्हिडिओला सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत पहा, व्हिडिओला मध्ये मिस करू नका, मिस केला तुम्हाला काही कळणार नाही. तर या ठिकाणी पहा, टोटल पदे किती भरणार आहे, 8022, 8022 MSRTC vacancy of driver cum conductor आणि क्लर्क आणि अदर पोस्ट असे भरपूर जागा भरणार आहे मित्रांनो ST महामंडळमध्ये. तर या ठिकाणी पहा, डिपार्टमेंट नेम. तर या ठिकाणी पहा, डिपार्टमेंट नेम आहे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ. तर या ठिकाणी पहा, वॅकेन्सी किती आहे, 8022 ॲप्रॉक्स, म्हणजे 8022 ही वॅकेन्सी भरण्यात येणार आहे. तर वॅकेन्सी नेम पहा, या ठिकाणी सांगितलेलं आहे driver cum conductor, assistant mechanical, clerk typist, junior clerk, आणि सुपरवायझर अशा प्रकारे पद भरण्यात येणार आहे. तुम्हाला वेतन किती भेटणार आहे पहा या ठिकाणी, 12,080 ते 26,673. आणि टाईप जॉब पहा, स्टेट गव्हर्नमेंट जॉब आहे. तर जॉब प्लेसमेंट पहा, महाराष्ट्र स्टेट आहे. तर ॲप्लिकेशन प्रोसेस या ठिकाणी पहा, ॲप्लिकेशन प्रोसेस ऑनलाईन मेथड आहे फक्त ओनली. आणि ॲप्लिकेशन डेट तर या ठिकाणी काय सांगितलेलं आहे? Will be intimated in due course, will be notified in due courses अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि क्वालिफिकेशन पहा या ठिकाणी, 10वी पास आणि ड्रायव्हिंग लायसन पाहिजे. आणि वयोमर्यादा पाहता 24 ते 38 वर्षापर्यंत पाहिजे. आणि सिलेक्शन क्रायटेरिया पहा या ठिकाणी सांगितलेलं आहे, रिटन एक्झाम आणि स्किल टेस्ट होणार तुमचीवाली. तर अधिक तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर या ठिकाणी वेबसाईट दिली, वेबसाईटवर जाऊन तुम्ही अधिक माहिती पाहू शकता मित्रांनो. ते व्हॅकन्सी डिटेल्स या ठिकाणी व्हॅकन्सी डिटेल्स सांगितलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती व्हॅकन्सी पहा या ठिकाणी. अहमदनगरमध्ये पहा 56 व्हॅकन्सी आहे. साताऱ्यामध्ये पहा 514 जागा आहे. सांगलीमध्ये पहा 761 जागा आहे. कोल्हापूरमध्ये पहा 383 जागा आहे मित्रांनो. आणि नागपूरमध्ये पहा, नागपूरमध्ये 865 जागा आहे. चंद्रपूरमध्ये 170 जागा आहे. बांद्रामध्ये 407 आहे. गडचिरोलीमध्ये 182 जागा आहे. वर्धामध्ये पहा 268 जागा आहे. औरंगाबादमध्ये पहा 240 व्हॅकन्सी आहे. आणि त्याचप्रमाणे पहा या ठिकाणी जालनामध्ये 226 आहे. परभणीमध्ये 203 आहे. अमरावतीमध्ये 230 आहे. अकोलामध्ये पहा 33 जागा आहे. आणि या ठिकाणी पहा बुलढाण्यामध्ये, तर या ठिकाणी पहा बुलढाण्यामध्ये 472 जागा आहे. यवतमाळमध्ये 171 जागा आहे. धुळेमध्ये 268 जागा आहे. जळगावमध्ये 223 आहे. नाशिकमध्ये 112 आहे. आणि पुण्यामध्ये पहा 1647 वॅकन्सी आहे. तर सोलापूरमध्ये पहा या ठिकाणी 591 वॅकन्सी आहे. असे टोटल जागा किती आहे? 8022 जागा आहे मित्रांनो. प्रत्येक जिल्ह्यामध्ये या जागा सुटणार आहे मित्रांनो. तर या ठिकाणी पहा एलिजिबिलिटी क्रायटेरिया या ठिकाणी सांगितलेलं आहे तुम्हाला ST महामंडळामध्ये ड्रायव्हर आणि कंडक्टरसाठी. तर या ठिकाणी पहा, Before filling out the MSRTC application form, apprentice aspirant must understand the eligibility criteria, qualification, age limit, etcetera. The first of eligibility criteria for ST Mahamandal recruitment Bharti are listed below. तर या ठिकाणी पहा वयोमर्यादा तुम्हाला किती सांगितलं या ठिकाणी, 24 ते 38 वर्षापर्यंत सांगितलेलं आहे. आणि त्याचप्रमाणे वयोमर्यादामध्ये पहा OBC, SC, STसाठी शासकीय नियमानुसार सवलत राहणार आहे मित्रांनो. त्याचप्रमाणे एज्युकेशन क्वालिफिकेशन या ठिकाणी सांगितलेलं आहे, 10वी पास पाहिजे. त्यामध्ये तुम्हाला HVM licence पाहिजे RTOकडून आणि 3 वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे मित्रांनो. फॉर कंडक्टरसाठी पण 10वी पास आणि तुम्हाला RTO badge बिल्ला पाहिजे, म्हणजे RTOकडून तुम्ही घेतलेलं बॅज बिल्ला पाहिजे, रिटन पाहिजे, स्पीक पाहिजे, मराठी लँग्वेज पाहिजे. आणि या ठिकाणी पहा, फिजिकल स्टँडर्ड म्हणजे तुमची पहा हाईट किती लागणार या ठिकाणी, तर हाईट तुमची 160 सेंटीमीटर पाहिजे आणि I state 6 by 6 पाहिजे आणि candidates with night blindness disease are not eligible, अशा प्रकारे या ठिकाणी सांगितलेलं मित्रांनो. तर MSRT vacancy 2025 selection, या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेस पण सांगितलेली. तुमचे सिलेक्शन कसं होणार आहे, 100 मार्काची तुमची एक्झाम होणार आहे, 90 मिनटाचं राहणार आहे. त्यामध्ये तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्ट राहणार आहे, स्किल टेस्ट राहणार आहे, क्वालिफाईंग, त्यामध्ये क्वालिफाईंग व्हायचं आहे. नंतर पर्सनल इंटरव्ह्यू राहणार आहे, डॉक्युमेंट्स व्हेरिफिकेशन राहणार आहे आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन राहणार आहे मित्रांनो. तर MSRT exam application registration fees, तर या ठिकाणी पहा, कॅटेगरीनुसार तुमची रजिस्ट्रेशन फी राहणार, ॲप्लिकेशन फी 300 रुपये राहणार आहे आणि कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी 600 रुपये आणि कॅटेगरी कॅन्डिडेटसाठी 300 रुपये राहणार आहे मित्रांनो. अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी फी राहणार आहे. तर इव्हेंट पहा, ॲडव्हर्टाइजमेंट पब्लिकेशन डेट, तर अजून यायचे मित्रांनो. Last date online submission application form अजून येणार यायची आहे मित्रांनो. ही अपडेट आलेली आहे मित्रांनो, ही अपडेट तुम्हाला मी वाचून दाखवलेली आहे. तर फार प्रमाणात, मोठ्या प्रमाणात भरती 8022 पदे भरण्यात येणार आहे. तर तुम्हाला जर ड्रायव्हिंग आणि कंडक्टर या पदासाठी जर फॉर्म भरायचा असेल आणि ज्यांच्याकडे ड्रायव्हिंग लायसन नसेल तर त्यांनी आत्ताच ड्रायव्हिंग लायसन काढून घ्या आणि ज्यांच्याकडे बॅच बिल्ला नसेल तर त्यांनी बॅच बिल्ला काढायला सुरुवात करा आणि अभ्यासाला सुरुवात करा, कारण फार मोठ्या प्रमाणात भरती 8022 जागा आहे. ही नवीन अपडेट आली मित्रांनो. ही पूर्ण अपडेट मी तुम्हाला वाचून दाखवलेली आहे. पण ही अपडेट वाचून दाखवल्यानंतर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो? तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत शालोम, शांती, सलाम, बाय बाय.